तर चला, आज बरेच दिवसानंतर मी कपाट आवरायला काढले, कारण कपाटातली कपडे खूपच अस्तव्यस्त झाली होती. तर म्हणलं की कपाट तरी आवरूया आणि blog पण घेऊया. तर आज सकाळचा मला बराचसा मोकळा वेळ होता, मग म्हटलं बसून काय करावं, त्यामुळे मग कपाट आवरायला घेतलं. सकाळचा स्वयंपाक आत्या करून गेली होती, त्यामुळे बराच मोकळा वेळ होता माझ्याकडे. आणि घरातलं म्हणजे जे क भांडी वगैरे असतात ते सगळं सगळा पसारा आवरायचा राहिला होता. पण आधी मी सगळ्यात आधी कपाटच आवरून घेतलं, कारण बरेच दिवस झाला आणि रोज म्हणते आज आवरेन उद्या आवरेन, पण राहूनच जाते. त्याच्यामुळे मग आज पहिलं कपाट आव आवरायला घेतलं. तर माझा जो पलीकडचा म्हणजे द दरवाजा बंद दिसतोय कपाटाचा, तो ते म्हणजे ती बाजू पूर्ण आवरून झाली होती. आणि ही बाजू ज्याच्यात दीदीचे दीदीचा कप्पा मी आता आवरत होते आणि आरूचा कप्पा, असे दोघांचेच कप्पे राहिले होते, तर ते आवरून घेते. आणि आजचा दिवस ना मला खरंच खूप खराब गेला आहे आणि मी यांचा ओरडा पण खाल्ला आहे, ते सांगेन मी पुढे व्लॉगमध्ये, त्यामुळे vlog कंटिन्यू करा तुम्ही. तर आता जी मी साडी दाखवते तुम्हाला, ती साडी आम्ही ऑनलाईन घेतलेली आहे. म्हणजे ही साडी दीदीची आहे आणि ही ब्राऊन कलरची बॉर्डर आहे, ती साडीसुद्धा ऑनलाईनच घेतलेली आहे. ती साडी ग्रीन कलरची आहे आणि बॉर्डर ब्राऊन कलरची. तर खरंच ऑनलाईन त्या साड्या आम्हाला खरंच खूप छान आल्या, तुम्ही पण घेऊ शकता. एक जिमीचू आहे आणि एक कॉटनमधून आहे. ती तर साडेतीनशे रुपयाचीच आहे ती ब्राऊन बॉर्डरवाली, ती पण आम्हाला खूप छान आली. आणि आज मी ना ऑनलाईन ऑनलाईन शॉपिंगवरूनच खूप बोलणं खाल्ले. तर हा ड्रेस जो मी दाखवते ना ब्ल्यू कलरचा, तो सुद्धा ऑनलाईनच मागवलेला आहे आणि तो पण खूप छान आला आहे. आणि जे अपेक्षा होती की मला छान येईल तेच आलेलं नाही आणि त्याच्यावरून मी ओरडा खाल्ला आहे. तर चला आपण vlog कंटिन्यू करूया आणि तुम्हाला दाखवते की कोणत्या गोष्टीवरून मी ओरडा खाल्ला आहे ते. तर हे बघा, घरात असा अस्तव्यस्त पसारा पडलेला आहे, कारण मी सगळं काम सोडून पहिलं कपाट आवरत बसले होते की कारण परत राहून जातं म्हणून. आणि किचनवर पण बराचसा पसारा होता, तर ते सगळं आवरायचं होतं मला. तर बघा कसं घर दिसते. <laughs> आणि दीदीचा कप्पा मी काढलेला पूर्ण आणि आताशी एकच ड्रेस तिचा ठेवला होता, पण म्हणलं ब्लॉग. तर बघा हे आले पार्सल. आणि येताना आरू म्हणला की दुकानातून काहीतरी खाऊ घेऊया आणि मग मी आम्ही दोघं पण आलो घरी आणि ते पार्सल मी ओपन करत होते आणि ते पार्सल जड लागत होतं. मला वाटलं की त्या प्लांटसोबत पॉट पण आला असेल, छोटे छोटे असले तरी काही नाही, पण ते पॉट आलेच नव्हते ते. तर मी ते पार्सल ओपन केलं आणि आत बघते तर सिरॅमिक पॉट असं वाटायचं की असतीलच असतीलच आतमध्ये त्या बॉक्समध्ये, छोटे छोटे का होईना, पण नव्हतेच. आणि मला माहिती होतं की मी यांचा ओरडा खाणार आहे, त्यामुळे मला भीती वाटत होती. पण प्लांट खरंच खूप छान आले होते. हे जेड प्लांट होतं आणि हे मनी प्लांट होतं. ते प्लांट मला नर्सरीसुद्धा भेटले असते, पण मला ते सिरॅमिक पॉट पाहिजे होते म्हणून मग मी ते प्लांट मागवले होते. मला वाटलं पॉट पण येतील आणि दाखवताना दाखवले पण होते. खाली जेव्हा आपण ते क्वांटिटी क्वालिटी वाचतो, लिहिलेलं असतं ते वाचतो, तिथे लिहिलंसुद्धा होतं की Two plant with ceramic pot असं म्हणून मग मी मागवलं होतं, पण ते पॉट नाही आले. मग हे मला ओरडले, कारण यांचं असं म्हणणं होतं की प्रत्यक्ष आपण दुकानात जाऊन ती गो गोष्ट घेणं एक असं वेगळी गोष्ट आहे आणि ऑनलाईन घेणं हे वेगळं आहे. कारण बरेच वेळा आमच्यासोबत असं झालं आहे की ते मिशोवर दाखवतात एक आणि पाठवतात एक, त्यामुळे हे यांना ना विश्वासच नाही त्या गोष्टीवर. त्यामुळे माझ्यावर रागवला रागवले होते की आपण प्रत्यक्ष नर्सरीत जाऊन घेतले असते आणि नर्सरीत आम्हाला ही झाडं तीस तीस रुपयाला का होईना भेटली असती आणि त्यासाठी मी दोनशे रुपये घालवलेत. आणि त्यामुळे हे मला जरा ओरडले, पण परत काय नाही बोलले, जाऊ दे आता. ते रिटर्न कर करणार होतो आम्ही प्लांट, पण माझ्याकडून एक लय मोठी चूक झाली. <laughs> त्या त्या बॉक्सवर जो पत्ता होता, जो आपला ॲड्रेस असतो, ते मी रील्सवर बघितलं होतं की ते तसं फेकून द्यायचं नाही, कुणी पण आपल्या ॲड्रेसचा नावाचा आपल्या गैर यूज करू शकतो. त्यामुळे ना मग मी तो ॲड्रेस पण कापून फाडून टाकला होता. त्यामुळे मग मी यांचं डबल बोलणं खाल्लं आणि परत मग मला जरा वाईट वाटलं. मग हे बोलले जाऊ दे, असू दे आता घेतलेत तर. पण परत असं खाली म्हणजे ज्यांनी शॉपिंग केलेली असते त्यांनी फोटो अपलोड केलेले असतात. हे बोलले की ते फोटो बघायचे व्यवस्थित, ती गोष्ट आली का आणि मगच मागवायचं, काय मागवायचं असेल ते. तर असा माझा आजचासुद्धा दिवस असाच गेला. थोडंसं नाराजच होते मी आज दुपारपर्यंत. आणि नंतर मग माणूस कितीही नाराज असला आणि कितीही सॅड असलं, काय असलं तरी त्याचं मागचं काम काही सुटत नाही, काम तर करावंच लागतं असं मग मनाला सांगून मग मी काम केलं, आवरलं, झाडलोट केली आणि किचन वगैरे धुवून काढलं. आता भांडी घासायची आहेत मला. तर हे जरा झोपले होते आणि हे बोलले की मला रसना प्यायचा आहे, माझ्यासाठी रसना करून ठेव. त्याच्यामुळे मग पटापट भांडी वगैरे आवरली आणि यांच्यासाठी रसना केला मी. आणि ना माझं असं मत आहे की असं म्हणजे मी ज्या पद्धतीने सरबत मिक्स करते त्याने लवकर साखर विरघळते, आपला जास्त टाईम वेस्ट होत नाही. आणि चमच्याने हलवायचं तर मला ना खरं तर खूप कंटाळा पण आला होता, त्यामुळे मग मी असा पटापट सरबत मिक्स केला. आणि मग यांना सरबत म्हणजे रसना आहे तो, त्यात लिंबू वगैरे काही नाही, फक्त रसनाचे पॅकेट असतात ते आणि साखर एवढंच आहे आणि थंड पाणी. आणि ना ह्यांच्या फरमाईश असतात की मला सरबत केला की काचेचा ग्लासमध्येच दे, त्याच्यामुळे मग मी हा काचेचा ग्लास काढला आणि त्याच्यामध्येच त्यांना सरबत दिला. तर नंतर ना माझं बघा हे असं कपाट मी आवरलं होतं आणि कपाट छोटं पडायला लागले आता आमच्या सगळ्यांच्या कपड्यांसाठी, त्यामुळे असं जसे बसतील तसे कपडे ठेवावे लागतात. आणि इकडं किचन पण आवरून झालेलं आहे, भांडी वगैरे मांडून फरशी पुसून सगळं झालेलं आहे आणि जेवण करायचं बाकी आहे माझं. आणि ते सोफ्यावर जे कपडे आहेत ते कपडे इस्त्री करायचे, त्यामुळे ते वरतीच ठेवलेले आहेत. तर बघा हे असं आवरले मी घर. कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा.
दुपारी ना जेवत असताना मम्मीचा फोन आला होता, त्यामुळे मग मम्मीसोबत बोलले आणि जेवतानाचा ब्लॉग नाही घेतला आणि नंतर थोडासा आराम केला. मग पाच सहा वाजता झाडलोट केल्यावर डायरेक्ट स स्वयंपाकाला लागले, तेव्हा म्हटलं ब्लॉग घ्यावा. तर मी इकडं मटकी आणि बटाट्याची भाजी आरूसाठी मिठातली आणि आमच्यासाठी तिखटातली अशी बनवली होती. आणि इकडे मसाले भात बनवायचा होता, त्यामुळे कांदा टोमॅटो ते चिरून घेतलं सगळं आणि नंतर भाकरी पण करून घेतल्या. तर असा गेला माझा माझा आजचा दिवस. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपला हा यूट्यूब चॅनल नवीन बघत असतील त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ए Bye bye.
बाय बाय म्हण.